हाय फ्रेंड्स, हे बघू शकता माझं माहेरचं घर. बघू शकता बघू शकता. वा, गुलाब बघू शकता, गुलाब बघू शकता, खूपच मस्त. वा, इथे आपण हे गुलाबाची फुलं आता स्वामी समर्थ विंचुरी दळवी इथे आपण स्वामींच्या केंद्रात घेऊन जाऊया ही गुलाबीची फुले. हे वा, हेच घेऊन जाऊया. बघू शकता, खूपच छान. जास्वंदीचं झाड बघू शकता, बघू शकता. सफेद जास्वंद, मोगरा, मोगऱ्याला काही फुले आलेली नाहीये, बघू शकता, बघू शकता बघू शकता बघू शकता. सीताफळ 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 बघू शकता. मोगरा, मोगऱ्याला पण फुले नाही आलेली आहे. वाव, बघू शकता, खूपच छान. वाव, सो स्वीट. बघू शकता किती छान आहे. बघू शकता.